नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण पारंपरिक पद्धतीचे गुळातले लाल भोपळ्याचे र घारगे बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. काही तर मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे जे की तुमचे घारगे आहेत ना खूप छान असे खुसखुशीत असे होतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. गुळातले लाल भोपळ्याचे र घारगे बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढा लाल भोपळा असतो तो घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इथं मी कट करून जो पाठीमागचा भाग असतो तो कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर पावशेर भोपळ्यासाठी इथं मी एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ मी असा चिरून घेतलेला आहे. आता इथं सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या रताळ्याचे आहेत ना बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण आपण इथं झटपट अशी रेसिपी बघणार आहे. त्याच्यामुळे इथं मी तुम्हाला एक नवीन अशी ट्रिक सांगणार आहे जे की तुमचा जो भोपळा आहे तो पटकन असा शिजून होईल. तर अशा प्रकारचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक मोठे तुम्ही कसे पण घेऊ शकता. तुम्हाला तरी इथं जास्तीचे बनवायचे असेल ना तर भोपळा जास्तीचा घेऊ शकता. असा तर भोपळा खाल्ला जात नाही, पण अशा प्रकारचे तुम्ही घारगे बनवून ठेवाल ना तर अजिबात महिनाभर खराब होत नाहीत. खूप छान असे राहतात आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे घारगे बनवून बघा. भाजी तर खाल्ली जात नाही, भाजी पण खूप छान अशी भोपळ्याची होते, पण इथं मस्त असे आपण घारगे बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने. तर ह्याच्या आधी मी रताळ्याचे असते घारगे त्याचे बनवून दाखवले होते, पण आज इथं मी लाल भोपळ्याचे घारगे आहे ते बनवून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे हा सगळा भोपळा आहे तो कट करून झालेला आहे. आता इथं मी कुकर घेतलेला आहे. तर आपण आज कुकरमध्ये हे कुकरमध्ये झटपट असं हे भोपळा आहे तो शिजवून घेणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिले हा जो भोपळा आहे तो मी घालून घेते. तर इथं आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही, भोपळ्याला त्याचं त्याचं पाणी सुटतं आणि गुळाचं पण पाणी असतं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालायची काही गरज नाही. आता गूळ आणि भोपळा मी कुकरमध्ये घालून घेतल्यावर झाकण लावून आपल्याला मंद आचेवरच आपल्याला हा गूळ आणि जो भोपळा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर फुल गॅस करू नका, नाहीतर गूळ करपू शकतो. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला हा जो भोपळा आहे तो छान असा मऊसूत शिजवून घ्यायचा आहे पाच ते दहा मिनिटासाठी. दहा मिनिटं झालेले आहेत. आता इथं आपण बघूया की आपला भोपळा कसा शिजलेला आहे तो. पूर्ण कुकर गार झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता गुळाचे पूर्ण असं पाणी झालेलं आहे आणि जो भोपळा आहे तो पण आपल्याला छान असा शिजून झालेला आहे. भोपळा मऊसूत शिजल्यामुळे आपण इथं मॅशरच्या साहाय्याने अशा प्रकारे मॅश करून घेऊया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की खूप छान असं मॅश होत आहे. खिसायची काही गरज नाही, नाही जास्त मेहनत लागत आहे आपल्याला. फक्त मॅशरच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटांसाठी सगळा जो भोपळा आहे तो अशा प्रकारे गुळाच्या पाण्यामध्येच मॅश करून घ्यायचा आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. तर इथं मी दीड कप एवढं गव्हाचं पीठ असतं ते घेतलेलं आहे.
तर पूर्वी काय करायचे, तांदळाच्या पिठामध्येच हे घारगे आहे ते बनवायचे, पूर्ण असे कुरकुरीत होत्यात. पण इथं आपण आज गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे. त्याच्यामध्येच मी इथं एक चमचा एवढं तांदळाचं पीठ असतं ते घातलेलं आहे. जास्त घालायचं नाही, एक ते दोनच चमचे घालायचं आहे. आता ह्याच्यात आपण काही चवीसाठी काही पदार्थ घालणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला गोडाचा पदार्थ म्हणलं की थोडंसं मीठ घातलं की अजून छान त्याची टेस्ट येते, त्याच्यामुळे इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण खसखस असते ती घातली घालणार आहे. तर खसखस घातल्यामुळे सुद्धा खूप छान अशी आपल्या घारगेंना टेस्ट येते आणि दिसायला पण खूप छान असं दिसतं, त्याच्यामुळे ते पण आवश्यक घाला. तर इथं मी एक चमचा एवढी खसखस घेतलेली आहे. आता इथं मी अजून चवीसाठी वेलची पूड घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पूडसुद्धा घालू शकता, पण इथं मी जायफळ आणि वेलची पूड पण घातलेली आहे. तर जायफळ इथं मी खिसून घालत आहे. तर थोडंसंच घालायचं, जायफळ पण जास्त घालायचं नाही. आणि गुळाचा पदार्थ म्हणलं की जायफळ घातले की अजून त्याची छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे जायफळ आवश्यक घाला. खूप छान असे हे घारगे आहे ते टेस्टला मस्त लागतात. आता इथं संपूर्ण आपलं हे साहित्य आहे ते घालून झालेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं मी चमचा साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर आपल्याला गुळाचं पाणी घालण्याच्या आधीच हे सगळं जिन्नस आहे ते छान असे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता संपूर्ण पीठ आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. संपूर्ण मिक्स करून झाल्यावर भोपळ्याचं आणि जे गुळाचं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी संपूर्ण हे पाणी आहे ते घातलेलं आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी घालायची काही गरज नाही. लागलं तर नंतर तुम्ही अजून पीठ घालू शकता, पण पाणी घालायची आवश्यकता नाही. परफेक्ट हे प्रमाण आहे. आता गरम असल्यामुळे मी चमचा साहाय्याने आधी थोडंसं असं मिक्स करून घेते. तर एकसारखं असं सगळं आपल्याला हे पीठ आहे त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे त्याच्यामुळे लगेच हात घालू नका, नाहीतर चटके बसतील. गार होईपर्यंत आपल्याला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने छान मिक्स करून झालं की हाताने आपल्याला छान असं हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. चमच्याने चांगलं मिक्स करून झालं, आता हाताने मी छान असा एक सुत्याचा गोळा आहे तो बनवून घेते. तर बघू शकता तुम्ही म्हणत असाल की एवढं कोरडं वाटतंय, पण एकसारखं असं ते मळून घेतलं ना तर हाताला एकदम असं मऊ लागत आहे आणि परफेक्ट इथं प्रमाण आहे. छान असा त्याचा मऊसूद असा गोळा बनणार आहे. जास्त पण पातळ करू नका किंवा जास्त पण घट्ट ठेवू नका. रेग्युलर आपण चपातीला भेटो भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी हाताने सगळं पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. मऊसूद असा त्याचा गोळा तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं पाणी इथं मी घातलेलं नाही. परफेक्ट असं इथं आपलं हे जे पाणी आहे ते बरोबर झालेलं आहे. आता इथं हे जे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी मुरण्यासाठी. हे पीठ चांगलं भिजलं तरच आपले घारगे आहे ते छान असे होतात, त्याच्यामुळे भिजू द्या. आता पंधरा ते वीस मिनिटासाठी मी असं से ठेवून देते साईडला. पंधरा ते वीस मिनटं झाली आणि आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता इथं आपण घारगे तयार करायला घेऊया. तर बघू शकता मस्त असं मऊसूद झालेलं आहे. परत आपल्याला छान असं हाताने एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता परफेक्ट इथं असं आपलं पीठ तयार झालेलं आहे.
आता इथं मी एक असा मोठा त्याचा गोळा बनवून घेते. आता इथं तुम्हाला एक मी ट्रिक सांगत आहे, छान असे एकसारखे आपले हे घारगे येण्यासाठी. तर आता पिठाच्या साहाय्याने आपल्याला हे जे मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथं मी किचन वाट्यावरच लाटणार आहे. किचन वाटा स्वच्छ आहे त्याच्यामुळे मी किचनवरच लाटून घेते. तुम्ही इथं पोळपाटावर सुद्धा हे लाटू शकता. आता संपूर्ण आपल्याला ही चपाती आहे, चपातीसारखं असं मोठी अशी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एक एक अशी पुरी लाटून घेऊ शकता, पण त्याला बराच असा वेळ जातो. त्याच्यामुळे ही एक सोपी पद्धत आहे, पूर्ण चपाती लाटून घ्यायची आणि घरातलं कुठलं पण तुमचं डब्याचं झाकण असू द्या त्याच्या सहाय्याने आपल्याला इथं पुऱ्या हे कट करून घ्यायच्या आहेत. तर त्याचप्रमाणे इथं मी संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत ना बघू शकता अशा प्रकारे इथं मी कट करून घेतलेल्या आहेत. तर एका चपातीमध्ये चार एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे भरणीच्या झाकणाच्या सहाय्याने अशा मी कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आता सगळ्या मी जे पुऱ्या आहेत ना तर त्या करून घेते. तर इथं बघू शकता संपूर्ण ज्या माझ्या पुऱ्या आहेत ना ते करून झालेले आहेत, म्हणजेच घारगे करून झालेले आहेत. छान असे जाडसर केलेले आहे, जास्त पण पातळ करू नका, पातळ केले तर कुरकुरीत होतील. जरा थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत आपल्याला इथं. आता त्यासाठी इथं मी तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे तळायसाठी. तर तेल चांगल्याला आपल्याला कडकडीतच गरम पाहिजे. आता तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथं आपले घारगे तळण्यासाठी तेल गरम झालंय का नाही ते चेक करूया. तर थोडासा पिठाचा गोळा मी टाकून बघितला तर पटकन असा वरती येत आहे. तर याचा अर्थ की आपले जे तेल आहे ते छान असं तापलेलं आहे. आता पुरी घालून घेतल्यावर आपल्याला त्याच्यावरती असं तेल घालायचं म्हणजे काय होतं माहिती आहे का, पटकन अशी तळली पण जाते आणि छान अशी फुलली जाते. तर बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारेच आपल्याला हे जे घारगे आहेत ना तळून घ्यायचे आहे. जास्त पण फुल गॅस करू नका आणि जास्त पण कमी ठेवू नका. फुल गॅस केल्यावर काय होईल, आपण इथं गूळ घातलेला आहे, लगेच असं काळपट असं पडेल आणि कच्ची असे लागेल, त्याच्यामुळे फुल गॅस करू नका. आणि कमी गॅसवर तळलं तर काय होईल, एकदम अशा कुरकुरीत असे कुडूम कुडूम होतील. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला छान अशा पुऱ्या आहेत ना त्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त असा हलकासा त्याचा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ही जी घारे आहेत ना तर त्या तळून घ्यायच्या आहेत. इथं बघू शकता अशा प्रकारे याचा कलर चेंज झालेला आहे आणि आपली इथं जी घारगी आहे ती तळून झालेली आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. आता इथं मी एका हे प्लेटमध्ये काढून घेते आणि ज्या बाकीच्या घारग्या आहेत ना त्या पण तळून घेते अशा प्रकारेच. इथं बघू शकता संपूर्ण आपल्या घारग्या आहेत ते तळून झालेल्या आहेत आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, खूप छान असे झालेले आहेत, खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर झटपट असे आपले हे ते गुळातल्या लाल भोपळ्याच्या घारगे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे करून पहा. पावसाळ्यामध्ये अशा खाण्यास खूप छान अशा लागतात. मुलांना तुम्ही शॉर्ट ब्रेकला सुद्धा अशा प्रकारचे घारगे बनवून ठेवून देताल आणि प्रवासात सुद्धा नेलं म्हणलं तर महिनाभर अशा खूप छान अशा राहतात. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.